रस्ते हे फक्त दोन ठिकाणं जोडत नाहीत, तर ते माणसांचे स्वप्नसुद्धा जोडतात. आणि महाराष्ट्रातले काही रस्ते तर ते जमिनीवर सुद्धा आहेत आणि काही आकाशात सुद्धा. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील अशाच पाच सर्वात लांब उड्डाणपूल, जे फक्त ट्रॅफिकवर मात करत नाहीत तर इतिहास सुद्धा घडवतात. चला तर मग सुरुवात करूया. पाचव्या क्रमांकावर आहे ऐरोली पूल. मुंबईचं मुलुंड आणि नवी मुंबईची ऐरोलीला जोडणारा तीन पॉईंट पंच्याऐंशी किलोमीटरचा हा पूल एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये उघडला गेला. तेव्हापासून शेकडो लोकांचा प्रवास झाला थेट आणि झपाट्याचा. हा पूल मोठा गाजावाजा न करता रोजचं आयुष्य सुसह्य करतो, एकदम आपल्यासारखाच. चौथ्या क्रमांकावर आहे बांद्रा वरळी सी लिंक. पाच पॉईंट सहा किलोमीटरचा समुद्रावरून जाणारा हा पूल म्हणजेच केवळ वाहतूक सुलभ करणारा मार्ग नाही, तर मुंबईच्या स्वप्नांचं प्रतीकसुद्धा आहे. दोन हजार नऊ पासून हे शहर आणि समुद्र एकत्र चालू लागले. एक पूल आणि एक स्वप्न, दोघंही उंच, भव्य आणि अडथळ्यांना न जुमानणारे. आता तिसऱ्या क्रमांकावर आहे नागपूरचा अभिमान, कामठी रोड डबल डेकर उड्डाणपूल. पाच पॉईंट सहा किलोमीटरचा हा पूल चार थरांचा आहे. रेल्वे, रस्ता, उड्डाणपूल आणि सगळ्यात वर मेट्रो. हा आशियातील सर्वात लांब डबल डेकर पूल आहे. नागपूर फक्त देशाचं केंद्रच नाही, तर तो आता भारतातल्या प्रगत शहरामध्ये अग्रस्थानी आहे. दुसऱ्या स्थानावर आहे मुंबईतील ईस्टर्न फ्रीवे. नऊ पॉईंट एकोणतीस किलोमीटरचा हा उड्डाणपूल दोन हजार तेरामध्ये सुरू झाला आणि शहराला मिळाली एक जलद वाहतूक धारा. दक्षिण मुंबई ते पूर्व उपनगर आता एक सुसाट प्रवास. सिग्नल नाही, ट्रॅफिक नाही, फक्त गती आणि गगनचुंबी इमारती. आणि अखेर नंबर एक, भारताचा सर्वात लांब पूल atal setu, अर्थात मुंबई ट्रान्स हार्बर लिंक. कधी काळी मुंबईहून उरण नवी मुंबई गाठायला लागायची दोन तासांची कसरत. फेरीबोटी, ट्रॅफिकची चढाओढ आणि लोकांचा वेळ गेला कुठे ते समजायचे नाही. पण मग उगम झाला एका भव्य स्वप्नाचा, समुद्रावरून जाणाऱ्या अशा पुलाचा जो वेळ, अंतर आणि मन सगळी एकत्र आणेल.
आज ते स्वप्न उभं आहे आपल्या डोळ्यांसमोर. अटल बिहारी वाजपेयी सिवरी न्हावा शेवा सेतू. एकूण लांबी याची आहे एकवीस पॉईंट आठ किलोमीटर. हा भारताचा सर्वात लांब समुद्रावरचा पूल आहे. ह्या पुलाच्या काही खास वैशिष्ट्यांकडे लक्ष देऊयात. हा पूल सहा लेनचा असून ट्रॅफिकला सुटसुटीत वाहतूक प्रदान करतो. तेरा पॉईंट एक किलोमीटरचा पूल हा समुद्रावर आहे, तर आठ पॉईंट सात किलोमीटरचा पूल हा जमिनीवर आहे. सिवरी ते उरण या प्रवासाची वेळ आता दोन तासावरून फक्त वीस मिनिटावर आली आहे. सायक्लोन आणि भूकंप सहन करू शकणारी याची मजबूत अशी रचना आहे. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावावर असलेला हा पूल म्हणजे त्यांच्याच दूरदृष्टीला वाहिलेली एक आदरांजली आहे. atal setu, आधुनिक भारताचं बांधलेलं एक स्वप्न. हे पाच पूल म्हणजे केवळ सिमेंट आणि लोखंडाचे ढाचे नाहीत, ते आहेत महाराष्ट्राच्या प्रगतीचे शिल्प. तुम्ही यामधल्या किती पुलावरून प्रवास केला आहे? तुमचा कोणता आवडतीचा पूल आहे यापैकी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.